वडवणीत काही दिवसापूर्वी तुमची सभा झाली होती त्या सभेमध्ये तुम्ही जर देवेंद्र फडणवीस यांनी तुमच्या विरोधातले कट कारस्थान थांबवले नाही तर अठ्ठेचाळीस पैकी एकही उपदा निवडून येऊ देणार नाही असं तुम्ही म्हटलं होतं तर ती भूमिका तुमची काय माहिती का ते म्हणले मी काय सगळे मागे घ्यायला लागले त्याच्यावर त्यांनी फोन करून सांगितलं बोलले ना ते माझ्याशी परत बोलायचं नव्हतं तरी फडणवीसांचा मी काय आपल्या पोटात तो काय नाही आपण त्याने रात्री तीन वाजता केला मी एक वाजता घेतला आणि म्हणलं मला त्यांचं नाही जोडायचं आपल्याला नको नाही नाही म्हणलं बोलात लागलं त्यांच्या लोक येऊन बसले त्यांनी सांगित होत की पुढं काय होणार नाही बीडचं असं होईल बीडचं एसपील बोलतोय नांदेडच्या एसपी जालण्याचे एसपी पिला दिले खूप पोरांना झाले नाही होणार म्हणे काय झालेलं मी कशाला गेलो चालला सुरूच आहे त्याचा अर्थ एकीकडून घोड बोलायचं आणि दुसरीकडून मराठी वेळ दाखवायचा मराठी संपवायचे असंच दिसतंय मला आजच्या आपल्याच बांधवांनी कोणीतरी विचारलं होतं की इकडे जी शिकवती कुणी दाखवायला सुरू आहे एकीकडून सांगायचं आता काही होणार नाही बाबा कशाला हे करायचं ते करायचं हे बघा समाजाची भूमिका मी मात्र समाजाच्या बाजू चोवीसला काही होऊ शकतो चोवीसला बैठक